मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण शेकडेवारी या प्रकरणावरील R R B N T P सीच्या परीक्षेत विचारण्यात आलेले जे काही प्रश्न आहे त्या प्रश्नांचा सराव बघणार आहोत. तुम्ही जर Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. आता प्रश्न क्रमांक पहिला हा तुम्हाला दिलेला आहे R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे आणि पर प्रश्न काय आहे नीट समजून घ्या. बघा, प्रश्नामध्ये म्हटलं आहे तुम्हाला की एका परीक्षेत मोहितला कमाल तीस टक्के गुण मिळाले, पण तो पंचवीस गुणांनी अनुत्तीर्ण झाला. ठीक आहे, अनु अनुत्तीर्ण होणे काय म्हणजे होणे म्हणजे काय, नापास होणे. एक परीक्षा आहे, त्या परीक्षेमध्ये मोहितला मोहित या व्यक्तीला तीस टक्के गुण मिळाले. ठीक आहे, जेवढ्या काही पेपर होता, जेवढ्या काही मार्काचा पेपर होता त्या मार्कापैकी त्याला फक्त तीस टक्के गुण मिळाले आणि तीस टक्के गुण मिळाले असल्यामुळे तो पंचवीस गुणांनी काय झाला, नापास झाला, अनुत्तीर्ण झाला. ठीक आहे, आता त्याच परीक्षेत दुसरा व्यक्ती आहे, त्या परीक्षेत दुसरा व्यक्ती जो आहे त्या व्यक्तीला अडतीस टक्के गुण मिळणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीला उत्तीर्ण गुणांपेक्षा पंधरा गुण जास्त मिळाले. ठीक आहे, आता तेच परीक्षा देणारा एक दुसरा व्यक्ती आहे, त्या दुसऱ्या व्यक्तीला अडतीस टक्के मिळाले आणि जेवढा काही क्रायटेरिया आहे पास होण्याचा त्या पास होण्यापेक्षा त्याला पंधरा गुण काय मिळाले आहे, जास्त मिळाले आहे. ठीक आहे, तर उत्तीर्ण होण्यासाठी आवश्यक टक्केवारी काढा, म्हणजे पास होण्यासाठी नेमके किती गुण लागतात, किती टक्के लागतात ते तुम्हाला काढायचं आहे. ठीक आहे, आता बघा, अशा प्रकारचं अशा प्रकारचा प्रश्न तुम्हाला सॉल्व करण्यासाठी तुम्हाला नेहमी लक्षात ठेवायचं आहे की इथे बघा दोघांचे गुण आणि दोघांची टक्केवारी दिली आहे. ठीक आहे, एक व्यक्ती म्हणजे पहिला व्यक्ती कमल, पहिला व्यक्ती कमल आहे आणि दुसरा व्यक्ती दुसरा व्यक्ती त्याचं नाव दिलं नाही आहे. ठीक आहे, तर गृहीत धरा की दोन व्यक्ती आहे. आता दोन व्यक्ती आहे तर पहिल्या व्यक्तीला किती मिळाले आहे, तीस टक्के मिळाले आहे. पहिल्या पहिल्या व्यक्तीला तीस टक्के मिळाले आहे आणि दुसऱ्या व्यक्तीला अडतीस टक्के मिळाले आहे. ठीक आहे, पहिल्या व्यक्तीला तीस टक्के आणि दुसऱ्या व्यक्तीला अडतीस टक्के. पहिला व्यक्ती पंधरा गुणांनी नापास झाला, पंधरा नाही, पहिला व्यक्ती पंचवीस गुणांनी नापास झाला, पहिला व्यक्ती पंचवीस गुणांनी नापास झाला आणि दुसरा व्यक्ती पंधरा गुणांनी पंधरा गुण जास्त मिळाले त्याला, म्हणजे पास होण्यासाठी जेवढे काही गुण आहे त्याच्यापेक्षा काय आहे त्याला जास्त गुण मिळाले आहे. मग इथे बघा, दोन व्यक्ती आहे, एक व्यक्ती पास झालेला आहे, एक व्यक्ती नापास झालेला आहे. जेव्हा अशी कंडिशन असते, एक व्यक्ती पास आणि एक व्यक्ती नापास, अशी जेव्हा कंडिशन दिली असते तुम्हाला, तेव्हा तुम्हाला गुणांची बेरीज पंचवीस अधिक पंधरा म्हणजे चाळीस भागिले टक्क्यांचा फरक कितीचा आहे, आठचा. लक्षात घ्या, गुणांची बेरीज गुणांची बेरीज भागेला टक्क्यांची वजाबाकी किंवा टक्क्यांमधला फरक गुणिले शंभर गुणिले शंभर म्हणजे आठ पंचेचाळीस आणि पाच गुणिला शंभर म्हणजे पाचशे. एकूण गुण किती? एकूण गुण म्हणजे एकूण किती मार्काचा पेपर आहे, तर तो पाचशे मार्काचा पेपर आहे. गृहीत धरा की दोघांच्या टक्क्यावरून, टक्केवारीवरून आणि दोघांच्या मार्क्सवरून, गुणांवरून आपण एकूण किती मार्काचा पेपर आहे, तर एकूण पाचशे मार्काचा पेपर आहे. ठीक आहे, हे आपण काढलं. आता बघा, पास पास होणारा व्यक्ती, हे बघा, हा आहे नापास झालेला, हा आहे नापास झालेला आणि हा आहे पास झालेला. ठीक आहे, पास होणारा व्यक्ती त्याला किती टक्के मिळाले आहे, अडतीस टक्के मिळाले आहे. ठीक आहे, पास होणाऱ्या व्यक्तीला अडतीस टक्के मिळाले आणि टक्केवारी म्हणजे पास होण्यासाठी जी काही टक्केवारी आहे त्याच्यापेक्षा त्याला पंधरा गुण जास्त मिळाले आहे. म्हणजेच पाचशेचे अडतीस टक्के किती रे मित्रा, पाचशेचे एकूण मार्क पाचशे, पाचशेचे अडतीस टक्के म्हणजेच अडतीस भागिले शंभर, दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, आठ पंचेचाळीसशे शून्य, हातचाले चार, पाच त्रिक पंधरा आणि चार एकोणवीस. म्हणजेच हा व्यक्ती आहे दुसरा व्यक्ती, त्याला अडतीस टक्के मिळाले म्हणजेच किती, एकशे नव्वद मार्क मिळाले. आणि एकशे नव्वद मार्क मिळाले पण त्याला पंधरा गुण जास्त मिळाले आहे. म्हणजेच पास होण्याकरिता जेवढे काही मार्क्स लागते त्याच्यापेक्षा त्याला पंधरा जास्त मिळाले आहे. मग एकशे नव्वदमध्ये जास्त पंधरा आहे म्हणजेच किती, एकूण एकशे पंच्याहत्तर मार्काचा काय आहे, पास होण्याचा क्रायटेरिया आहे. ठीक आहे, म्हणजेच मित्रांनो पाचशेपैकी एकशे पंच्याहत्तर मार्क्स लागतात पास होण्याकरिता. पास होण्याकरिता किती मार्क लागतात, पास होण्याकरिता एकशे पंच्याहत्तर मार्क लागतात. पण तुम्हाला पास होण्याकरिता टक्केवारी विचारली आहे, मग याची आपण टक्केवारी काढू. म्हणजेच पाचशेपैकी जर एकशे पंच्याहत्तर मार्क लागत असतील पास होण्यासाठी? तर शंभर टक्केपैकी किती? दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल करा, पाच त्रिक पंधरा, उरले दोन म्हणजे झाले पंचवीस आणि पाच पाच पंचवीस म्हणजे किती मित्रांनो? पस्तीस टक्के लागतील पास होण्याकरता, म्हणजेच आपला पर्याय क्रमांक दुसरा. हे झालं या उत्तराचं, हे झालं या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे आपण इथे स्पष्टीकरण दिलं. तुम्हाला जर याला सॉल्व करायचं असेल तर हे वीस ते तीस सेकंदात सॉल्व होते मित्रांनो. मी तुम्हाला हे समजावून सांगण्यासाठी एवढं एक्सप्लेनेशन केलं. तुम्ही याला पंधरा ते वीस किंवा हार्डली तीस पस्तीस सेकंदात याला सॉल्व करू शकता. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, एचा पगार बीच्या पगारापेक्षा वीस टक्क्याने कमी आहे. ठीक आहे, येथे दोन व्यक्ती आहे, ए आणि बी नावाचे दोन व्यक्ती आहे. तर पहिला व्यक्ती म्हणजे ए व्यक्ती, एचा पगार बीच्या पगारापेक्षा वीस टक्क्याने काय आहे? कमी आहे. तर बीचा पगार एच्या पगारापेक्षा किती टक्क्याने जास्त आहे? ठीक आहे, तुम्हाला किती टक्के ने जास्त आहे असा प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, जेव्हा जास्त हा शब्द येतो तेव्हा तुम्हाला, जेव्हा लक्षात घ्या, जेव्हा जास्त हा शब्द येतो तेव्हा तुम्हाला शंभर गुणिले टक्के भागेला शंभर, आता जास्त म्हटल्यानंतर शंभर वजा टक्के करावं लागेल. ठीक आहे, किती टक्क्यांनी जास्त, हेच जर तुम्हाला कमी जर विचारलं असतं तर तुम्हाला इथे वजाच्या जागी अधिक घ्यावं लागलं असतं. तर हे सूत्र लक्षात ठेवा, शंभर गुणिले टक्के भागेला शंभर वजा टक्के. आता इथे टक्के किती दिले आहे, तर इथे टक्के दिले आहे वीस, म्हणजेच शंभर गुणिले वीस भागिले शंभर वजा वीस म्हणजे किती, ऐंशी. शून्य शून्य कॅन्सल, बे एक बे, बे चोक आठ आणि चारने शंभरला भाग दिल्यास किती येतात, पंचवीस, पंचवीस टक्के. म्हणजे तुम्हाला विचारलं आहे की बीचा पगार एच्या पगारापेक्षा किती टक्क्यांनी जास्त आहे, तर तुम्हाला सांगायचं आहे की बीचा पगार एच्या पगारापेक्षा पंचवीस टक्क्याने जास्त आहे. पर्याय क्रमांक तिसरा. हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला R R B R R B group D दोन हजार बावीसमध्ये विचारण्यात आलेला प्रश्न आहे. अत्यंत सोपा प्रश्न आणि आपला प्रश्न होता हा प्रश्न क्रमांक दुसरा. नंतरचा प्रश्न बघूया.
प्रश्न क्रमांक तिसरा, एक संख्या जेव्हा सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोन टक्क्याने वाढविली तेव्हा पाचशे नव्वद प्राप्त होतात, तर ती संख्या कोणती? बघा, एक संख्या सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोनने वाढविली तर तुम्हाला पाचशे नव्वद मिळतात, तर ती संख्या कोणती? तर अशा प्रकारचा प्रश्न सॉल्व करण्यासाठी गृहीत धरा की ती संख्या काय आहे, एक्स आहे. ती संख्या काय आहे, एक्स आहे. त्या सं ती संख्या ती संख्या कितीने वाढले वाढवली आहे, सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोन, म्हणजेच त्याच संख्येवर सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोन म्हणजे किती रे मित्रा, सत्तेचाळीस दोन्ही चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव आणि एक पंच्याण्णव, पंच्याण्णव छेदामध्ये दोन टक्के म्हटलं इथे. ठीक आहे, सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोन टक्क्याने वाढ म्हणजेच टक्के म्हटल्यानंतर तुम्हाला गुणेला काय करावं लागेल, शंभर करावं लागेल आणि किती प्राप्त होतात, पाचशे नव्वद प्राप्त होतात. आता हे झालं या उदाहरणाचं समीकरण. तुम्हाला याला सॉल्व करायचं आहे. मग सॉल्व करण्यासाठी बघा, <clears throat> एकोणवीस पाच पंच्याण्णव आणि वीस पंच शंभर, म्हणजे दोघांनाही आपण पाचने भाग दिला. म्हणजे आता आपल्याकडे काय राहिलं आहे बघा, एक्स अधिक एक्स अधिक एक्स गुणिले एकोणवीस छेदामध्ये वीस दोन्ही चाळीस बरोबर पाचशे नव्वद. बघा, एक्स अधिक चाळीस एक चाळीस, चाळीस अधिक नऊ <clears throat> किंवा आपल्याला इथे राहिला आहे एकोणवीस एक्स, एकोणवीस एक्स छेदामध्ये चाळीस बरोबर पाचशे नव्वद. ठीक आहे, आता बघा चाळीस एक चाळीस एक्स, चाळीस एक्स अधिक न एकोणवीस एक्स म्हणजे किती होतात, एकोणसाठ एक्स, एकोणसाठ एक्स छेदामध्ये किती, चाळीस बरोबर पाचशे नव्वद. ठीक आहे, आणि एक्स बरोबर पाचशे नव्वद गुणिले चाळीस भागिले एकोणसाठ, एकोणसाठ एकोणसाठ कॅन्सल, म्हणजे इथे किती राहिलं, एक, एक वर शून्य म्हणजे दहा आणि दहा गुणिला चाळीस म्हणजे किती, चारशे. म्हणजेच एकूण पेपर किंवा सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोन टक्क्याने वाढ म्हण मिळतात आणि पाचशे नव्वद मिळतात, म्हणजे ती संख्या कोणती, चारशे, पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, अतिशय सोपा प्रश्न आहे. आता याला आपण थोडं किचकट याने सॉल्व केलं. तुम्हाला जर याला फास्ट तऱ्हेनं जर सॉल्व करायचं असेल तर बघा काय करावं लागेल.
आपण इथे लिहूया की एक संख्या आहे, ती संख्या सत्तेचाळीस पूर्णांक एक छेद दोन टक्क्याने वाढविली. आता एक छेद दोन टक्के म्हणजे किती रे मित्रा? सत्तेचाळीस दोने चौऱ्याण्णव, चौऱ्याण्णव एक पंच्याण्णव छेदामध्ये दोन. ठीक आहे, टक्के म्हणजेच गुणिला काय करावं लागेल शंभर, म्हणजेच पंच्याण्णव पंच्याण्णव छेदामध्ये किती दोनशे. ठीक आहे, मग आता लक्षात घ्या, एक संख्या आहे, एक संख्या त्याच संख्येवर एवढे टक्के म्हणजे पंच्याण्णव छेदामध्ये वीसने काय झाली आहे, वाढ झाली आहे, म्हणजेच त्याच्यावरच पंच्याण्णव छेदामध्ये दोनशे बरोबर किती संख्या किती आहे पाचशे नव्वद आहे. ठीक आहे, मग बघा एक्स अधिक किंवा आपण याला लिहूया दोनशे एक दोनशे, दोनशे अधिक पंच्याण्णव एक्स म्हणजे दोनशे पंच्याण्णव एक्स भागेला दोनशे बरोबर पाचशे नव्वद. ठीक आहे, आणि एक्स जसाच्या तसा ठेवून पाचशे नव्वद गुणिला आता दोनशे पंच्याण्णव भागेला दोनशेचा उलटा करून टाका, दोनशे भागिले दोनशे पंच्याण्णव, दोनशे पंच्याण्णवने याला भाग दिल्यास दोन येतात आणि एक्स बरोबर दोन गुणिला दोनशे म्हणजे किती चारशे, म्हणजेच पर्याय क्रमांक एक. ठीक आहे, तर अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक चौथा बघा, मोबाईलची किंमत आधी वीस टक्क्याने कमी केली जाते आणि नंतर दहा टक्क्यांनी वाढविली जाते. ठीक आहे, एक मोबाईल आहे, त्या मोबाईलची किंमत सुरुवातीला वीस टक्क्याने कमी केली, सुरुवातीला वीस टक्क्याने कमी केली आणि नंतर दहा टक्क्याने वाढविली, तर किमतीत निव्वळ बदल किती असेल? R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत हा विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि अतिशय सोपा आहे. बघा काय म्हणणं आहे की सुरुवातीला वीस टक्क्याने कमी केली, आता वीस टक्क्याने कमी म्हणजे काय ऐंशी टक्के. ठीक आहे, वीस टक्क्याने कमी म्हणजे ऐंशी टक्के आणि वीस टक्क्याने वाढ म्हणजे किती होतात तर एकशे वीस टक्के होतात. हे नेहमी लक्षात ठेवा. आपली टक्केवारी किती असते शंभरपैकी असते, मग शंभरापैकी वीस टक्के कमी आहे म्हणजे राहिले किती ऐंशी टक्के. ठीक आहे, मग वीस टक्क्याने कमी आहे, वीस टक्के म्हणजेच वीस टक्क्याने कमी आहे म्हणजे किती राहिले ऐंशी टक्के, ऐंशी टक्के म्हणजेच काय ऐंशी भागिले शंभर. नंतर दहा टक्क्याने वाढवली म्हणजेच एकशे दहा टक्के झाले, म्हणजेच किती एकशे दहा भागिले शंभर. ठीक आहे, गृहीत धरा किती संख्या कोणती आहे शंभर आहे, त्यावर वीस टक्के कमी म्हणजे ऐंशी टक्के आणि त्यावर दहा टक्के वाढवली म्हणजे एकशे दहा टक्के. मग हा शंभर या शंभरसोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, अकरा आठी अठ्ठ्याऐंशी टक्के.
ठीक आहे, मग शंभर शंभरापैकी अठ्ठ्याऐंशी टक्के म्हणजे कितीनं कमी आहे, बारा टक्क्याने घट आहे, म्हणजेच पर्याय क्रमांक चौथा. तुम्हाला त्यांचा समजा ही संख्या कशी आहे, अठ्ठ्याऐंशी शंभरपेक्षा कमी आहे, अठ्ठ्याऐंशी सं-, संख्या शंभरपेक्षा कमी आहे म्हणजे घट झाली. समजा ही संख्या जर शंभरपेक्षा जास्त असती, गृहीत धरा की ते एकशे पाच टक्के आले असते, मग शंभरपेक्षा एकशे पाच टक्के म्हणजे काय पाचनं जास्त आहे, तर पाच टक्के नफा म्हटलं असतं आपण. पण अठ्ठ्याऐंशी आली म्हणजे शंभरपेक्षा कमी आहे, कितीनं कमी आहे, बारा टक्क्यानं कमी आहे, म्हणजे बारा टक्क्यानं काय झाली आहे, घट झाली आहे. पर्याय क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, दहा वर्षात एका देशाची लोकसंख्या दीडशे लाखावरून शंभर लाखावर आली तर शेकडा घट किती? हा प्रश्न तुम्हाला R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. ठीक आहे, आता बघा सुरुवातीला लोकसंख्या होती दीडशे, ठीक आहे, आता आहे शंभर, म्हणजे कितीची घट झाली आहे, पन्नास लाखाची घट झाली आहे. ठीक आहे, मग हीच घट तुम्हाला शेकडेवारीमध्ये काढायची आहे, म्हणजेच टोटल लोकसंख्या किती, दीडशे, त्यावर घट किती झाली आहे, पन्नासची झाली आहे, तर शंभरवर किती, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल करा, पन्नास गुणिला दहा म्हणजे पाचशे, पन्नास गुणिला दहा म्हणजे पाचशे भागेला किती, पंधरा, पन्नास गुणिला दहा म्हणजे पाचशे गुणिला पंधरा आणि पाचशे पाचशे भागेला पंधरा करा, पाचशे भागेला पंधरा म्हणजे पंधरा त्रिक पंचेचाळीस, उरले किती पाच, पंधरा त्रिक पंचेचाळीस उरले किती पाच. ठीक आहे, म्हणजेच हे तुमचं उत्तर झालं तेहतीस पूर्णांक तेहतीस पूर्णांक पाच छेद पंधरा, तेहतीस पूर्णांक पाच छेद पंधरा, पाच एका पाच, पाच त्रिक पंधरा म्हणजे तेहतीस पूर्णांक एक छेद तीन, तेहतीस पूर्णांक एक छेद तीन आणि तेहतीस पूर्णांक एक छेद तीन म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा, म्हणजे घट किती टक्क्यामध्ये झाली आहे, तेहतीस पूर्णांक एक छेद पंधरामध्ये झाली आहे. हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. प्रश्न क्रमांक सहावा बघा, एका यंत्रसामग्रीचे दर किंवा एकाच यंत्रसामग्रीचे मूल्य दरवर्षी दहा टक्क्याने घसरते. ठीक आहे, एक मशीन आहे, एक यंत्रसामुग्री आहे, त्याची मूल्य दरवर्षी काय आहे, दहा टक्क्याने घसरते. जर तिचे वर्तमान मूल्य एक लाख बासष्ट हजार रुपये असेल, ठीक आहे, तिचे वर्तमान मूल्य म्हणजे आजचे मूल्य एक लाख बासष्ट हजार रुपये असेल तर तर तुम्हाला विचारलं आहे की दोन वर्षापूर्वी त्या यंत्रसामग्रीचे मूल्य किती होते. ठीक आहे, R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. आता यंत्रसामग्रीचा दर दर वर्षाने दहा टक्क्याने काय होतो, घट होतो. आता दहा टक्क्याने घट म्हणजे काय तुम्हाला घ्यायचे आहे नव्वद टक्के. दहा टक्क्याने वाढतो जर म्हटलं असतं तर एकशे दहा टक्के घ्यावं लागले असते. इथे दहा टक्क्याने घट होत आहे म्हणजे किती, नव्वद टक्के. मग हे झाले नव्वद टक्के पहिल्या वर्षी घट आणि ही झाली नव्वद टक्के दुसऱ्या वर्षी घट. ठीक आहे, तुम्हाला दोन वर्षापूर्वीची घट विचारली आहे म्हणजे नव्वद टक्के तुम्हाला दोन वेळा लिहावं लागतील. हा दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल. ठीक आहे, आता एकशे बासष्ट नऊ नऊ एक्क्याऐंशी यांचा करा गुणाकार. बे एक बे, सहा एक सहा, एक एक एक, आठ दोन सोळाशे सहा हातचाला एक, आठ सहा अठ्ठेचाळीस आणि एक एकोणपन्नासशे चार, एकोणपन्नासशे नऊ हातचाल चार, आठ एक आठ आणि चार बारा, म्हणजेच दोन सहा सहा बाराशे दोन हातचाला एक अकरा. ठीक आहे, हे येत आहे तेरा, एकशे बावीसवर एक शून्य राहिला होता, म्हणजेच किती आहे हे, हे आहे एक लाख एकतीस हजार दोनशे वीस. दोन वर्षापूर्वीची त्याची किंमत किती राहील, एक लाख एकतीस हजार दोनशे वीस, म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता अत्यंत सोपा प्रश्न R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला हा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक सातवा, रामू एका दुकानामध्ये एकशे पंचवीस रुपये प्रति तासाने काम करतो. ठीक आहे, रामू नावाचा व्यक्ती एका दुकानामध्ये एकशे पंचवीस रुपये प्रति तास यानुसार काम करतो. जर त्याचा पगार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति तास इतका केला, त्याचा पगार एकशे पंचेचाळीस रुपये प्रति तास एवढा जर करण्यात आला तर तुम्हाला त्याच्या पगारातील शेकडा वाढ किती, असा हा प्रश्न R R B group D दोन हजार बावीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. बघा, त्याचा सुरुवातीचा पगार किती आहे? एकशे पंचवीस रुपये प्रति तास. आणि वाढ कितीची केली आहे? तो वीस रुपयाची वाढ केली आहे. ठीक आहे, एकशे पंचवीस आणि एकशे पंचेचाळीसमध्ये फरक कितीचा आहे? वीसचा आहे. म्हणजे सुरुवातीला एकशे पंचवीस होता, एकशे पंचेचाळीस झाला, आता कितीची वाढ झाली आहे? वीसची वाढ झाली आहे. म्हणजेच एकशे पंचवीसवर वीस रुपयाची वाढ, तर शंभरावर किती? पंचवीस पाच एकशे पंचवीस, पंचवीस चोक शंभर, पाच एक पाच, पाच चोक वीस, चार चोक सोळा, म्हणजेच त्याची सोळा टक्क्याने वाढ झाली आहे. पर्याय क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक आठवा बघा, R R B N T P C दोन हजार एकवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला प्रश्न आहे की प्रश्न असा म्हणतो की जर सचिनला गणितात सत्तर टक्के आणि विज्ञानात साठ टक्के गुण मिळते तर दोन्ही विषयांचे कमाल गुण समान आहेत असे गृहीत धरल्यास सचिनला दोन्ही विषयात मिळून एकूण किती टक्के गुण मिळाले? ठीक आहे, असा प्रश्न आहे आणि अत्यंत सोपा आहे. बघा, त्याला सुरुवातीला सत्तर टक्के मिळाले आणि नंतर किती मिळाले? नंतर साठ टक्के मिळाले. ठीक आहे, गणितामध्ये सत्तर आणि विज्ञानामध्ये साठ टक्के मिळाले, तर त्यांना एकूण किती टक्के मिळाले हे काढण्यासाठी तुम्हाला या दोघांची बेरीज भागेला दोन करा, म्हणजेच एकशे तीस भागिले दोन म्हणजे किती? पासष्ट टक्के त्याला मिळाले. पर्याय क्रमांक तिसरा. प्रश्न क्रमांक नऊ बघा, एखाद्या कुटुंबाद्वारे वापरल्या जाणाऱ्या किराणा मालाच्या किमतीत पंचवीस टक्क्यांनी वाढ झाली. ठीक आहे, म्हणजे एक कुटुंब आहे, त्या कुटुंबाचा किराणा वापरण्याची जी क्षमता आहे ती पंचवीस टक्क्याने काय झाली आहे? वाढ झाली आहे. आता साहजिकच आहे, पंचवीस टक्के जर किराणा जास्त लागत असेल तर त्यांचा खर्चसुद्धा वाढेल. ठीक आहे, तर त्यांचं म्हणणं असं आहे की तर त्या वस्तूतील खर्च अपरिवर्तित ठेवण्यासाठी, अपरिवर्तित ठेवणे म्हणजेच काय, कायम ठेवण्यासाठी. ठीक आहे, खर्च कायम ठेवण्यासाठी त्याचा वापर किती टक्के कमी करावा लागेल. आता किती टक्के कमी करावा लागेल, कमी हा शब्द जेव्हा येतो तेव्हा तुम्हाला सूत्र वापरायचं आहे, शंभर गुणिले टक्के छेदामध्ये शंभर अधिक टक्के. ठीक आहे, कमी म्हटलं की प्लस, जास्त म्हटलं की मायनस. मग शंभर गुणिले टक्के किती, पंचवीस भागेला शंभर अधिक टक्के किती, पंचवीस, पंचवीस अधिक शंभर म्हणजे किती, एकशे पंचवीस, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस पाच एकशे पंचवीस, पाच एक पाच, वीस पंचे शंभर, म्हणजे किती टक्के कमी करावं लागेल, वीस टक्क्याने कमी करावं लागतील. पर्याय क्रमांक पहिला. ठीक आहे, प्रश्न क्रमांक दहावा बघा, नीरजची कमाई सुरुवातीला <clears throat> साठ टक्क्याने कमी झाली व नंतर साठ टक्क्याने वाढली, तर त्याच्या कमाईतील अंतिम तोटा टक्के शोधा. बघा, सुरुवातीला त्याची साठ टक्क्याने कमी झाली. आता साठ टक्के म्हणजे किती राय तर चाळीस टक्के. ठीक आहे, साठ टक्के कमी होणे म्हणजे किती राहिले, चाळीस टक्के राहिले. आणि नंतर साठ टक्क्याने वाढली म्हणजे किती झाली, एकशे साठ झाली. मग गृहीत धरा की शंभरवर चाळीस टक्के आणि त्याच्यावर एकशे साठ टक्के म्हणजेच दोन शून्य या दोन शून्यसोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, हा शून्य याच्यासोबत कॅन्सल, सोळ चौक चौसष्ट टक्के. ठीक आहे, मग हे जे चौसष्ट टक्के आहे हे शंभरपेक्षा कसे आहे, कमी आहे. कितीनं कमी आहे, तर हे शंभरपेक्षा छत्तीस टक्क्याने कमी आहे. म्हणजेच हे कमी असल्यामुळे काय होईल, इथे घट होईल, छत्तीस टक्क्याने घट होईल. पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये शेकडेवारी या प्रकरणावरील काही प्रश्न बघितले जे रेल्वेच्या परीक्षेत तुम्हाला वारंवार बघायला मिळतात. भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.